Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
धरणगाव, चोपडा आणि जळगाव या तीन तालुक्यांना जोडणारा तापी नदीवरील खेडी भोकर भोकर पूल उभारणीसाठी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी तातडीने वीस कोटी निधी वितरित करण्याचे निर्देश दिले आहेत. या संदर्भात मंत्रालयात मंत्री महाजन यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. पालकमंत्री गुलाबराव पाटील आणि आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी केलेल्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे हा निधी मंजूर झाला आहे. पुलाच्या पूर्णत्वानंतर परिसरातील नागरिकांना मोठी वाहतूक सुविधा उपलब्ध होणार असून जिल्ह्यातील विकासाला वेग मिळणार आहे. आठशे चौऱ्याऐंशी मीटर लांब, दहा मीटर रुंद आणि सत्तावीस मीटर उंच असलेल्या या पुलाला उभारणीसाठी एकशे पन्नास कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि जलसंपदा विभागात यांनी पन्नास पन्नास टक्के खर्च वाटप तत्वावर हा प्रकल्प मंजूर केला आहे. यातील पंच्याहत्तर कोटी सार्वजनिक बांधकाम विभागाने मंजूर केले असून उर्वरित पंच्याहत्तर कोटीचा खर्च जलसंपदा विभाग उचलणार आहे. या पुलाचे भूमिपूजन तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाले होते. पुलाच्या निविदा प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्याचा खर्च एकशे दोन पॉईंट सहासष्ट कोटींवर पोहोचल्याने छत्तीस पॉईंट तेहतीस कोटी रुपयांची अतिरिक्त गरज निर्माण झाली. शासनास सादर करण्यात आलेल्या प्रस्तावानुसार पालकमंत्री गुलाबराव पाटील आणि आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी याविषयी विशेष प्रयत्न केले. त्यानुसार जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी आवश्यक असलेल्या छत्तीस पॉईंट तेहतीस कोटी पैकी वीस कोटी निधी तत्काळ वितरित करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. निधी मंजूर झाल्याचे परिसरातील ग्रामस्थ, शेतकरी आणि व्यापारी वर्गात मोठा आनंद व्यक्त केला जात आहे. हा पूल पूर्ण झाल्यानंतर धरणगाव, चोपडा आणि जळगाव तालुक्यामधील नागरिकांना मोठा फायदा होणार असून दळणवळण सुलभ होणार आहे. यामुळे व्यापारी वर्गाचाही व्यवसाय वाढणार आहे. ग्रामस्थांनी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, पालकमंत्री गुलाबराव पाटील आणि आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या प्रयत्नाचे आभार मानले आहे. बैठकीला पालकमंत्री गुलाबराव पाटील, चंद्रकांत सोनवणे, जलसंपदा विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव दीपक कपूर, तापी महामंडळाचे कार्यकारी संचालक जयंत बोरकर, अधीक्षक अभियंता वाय के बदाने यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. Bureau report, Yajneshwar Patil, Chopra, Jalgaon.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.